जास्त उडउड करू नको, तुझाही केजरीवाल करू, bachchu kadu यांना धमकी. पत्रामुळे उडाली खळबळ. अमरावती लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. महायुतीमध्ये अमरावतीच्या जागेवर वाद सुरू आहे. प्रहार संघटनेचा आमदार bachchu kadu यांनी महायुतीचा उमेदवार navneet rana यांच्या विरोधात उमेदवार मैदानात उतरणार हे निश्चित झालं आहे. मात्र आता अशातच आज बच्चू कडूंना तुमचा केजरीवाल करू अशी धमकी देण्यात आली होती. प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार bachchu kadu यांना धमकी देण्यात आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. जास्त उडउड करू नको, तुलाही केजरीवाल सारखं जेलमध्ये टाकेल, नाहीतर उडवून टाकेल अशी चिठ्ठी सापडली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार bachchu kadu यांना उघडपणे धमकी देण्यात आली आहे. आणि तसेच आज नेहरू मैदानात अज्ञात इसमाकडून गर्दीत ही चिठ्ठी मिळाली आहे. या चिठ्ठीमुळे एकच खळबळ उडाली आहे. ही चिठ्ठी कुणी आणि का लिहिली याबद्दल अजूनही माहिती मिळू शकली नाही. आणि या प्रकरणी महानगर प्रमुख बंटी रामटेक्के यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. कोतवाली पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि या मैदानातील CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू आहे. आणि तसेच bachchu kadu यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन. दरम्यान bachchu kadu यांच्या प्रहार पक्षातर्फे दिनेश बुब यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दिनेश बुब त्यांच्यासाठी अमरावतीच्या नेहरू मैदानात प्रचार सभा पार पडली. सभेनंतर bachchu kadu आमदार राजकुमार पाटील व दिनेश बुब हे शक्ती प्रदर्शन करत खुल्या जीपवर बसून नेहरू मैदानात ते इरविन चौकाच्या दिशेने रवाना झाले होते. जयस्तंभ चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला हार अर्पण केला. त्यानंतर इरविन चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून तिथून bachchu kadu आमदार राजकुमार पटेल आणि दिनेश बुब जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवडणूक अर्ज दाखल केला. एकाच डिपॉझिट जप्त करायचं आहे, बच्चू कडूंचा राणावर निशाणा. आणि पुढचे 20 दिवस स्वतःला झोकून टाका. कार्यकर्त्यांनी खिशातले पैसे खर्च केल्याशिवाय निवडणूक लढता येणार नाही आणि लोकांशी जिवंत ठेवण्यासाठी काम करणे गरजेचं आहे. ही ज्वाला पेटत ठेवा. उद्याचा दिवस तुरुंगाची पायरी चढायची गरज पडू शकते अशी सरकारची अवस्था आहे. मी केवळ 5000 मताने लोकसभेत पडलो होतो, ते स्वप्न दिनेश बुब पूर्ण करणार आहे असा विश्वास बच्चू कडूंनी व्यक्त केला. ही लढाई सर्वांची आहे. आमचा खासदार दिनेश बुब दिल्लीत लढल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकरी मजुरांची ताकद निर्माण झाली पाहिजे.
हार कुठल्याही परिस्थितीत होऊ नये, एकाचे डिपॉझिट जप्त करायचे आहे असं म्हणत बच्चू कडूंनी राणावर निशाणा साधला. की यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.